कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर एक भीषण अपघात घडलाय. खासगी बसने दिलेल्या जोरदार धडकेत एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. सहदेव काळे असे जखमी दुचाकीस्वाराचे नाव आहे. या अपघातात त्यांच्या छातीला आणि हाताला गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीनं महाड येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. बुटाला पेट्रोल पंपाजवळच्या सर्व्हिस रोडवर महाडच्या दिशेनं जात असताना हा अपघात झाला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार महाड औद्योगिक वसाहतीतील कामगारांना घेऊन जाणाऱ्या खासगी बसेस भरधाव वेगानं धावत असतात. याच भरधाव वेगामुळे हा अपघात झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. अपघातग्रस्त बस ॲस्टेक कंपनीची असल्याचे घटनास्थळी उपस्थित असलेल्या प्रवाशांमध्ये बोलले जात आहे. या अपघातामुळे महामार्गावरील खासगी बस चालकांच्या बेफिकीर वाहन चालवण्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. वाहतूक पोलिसांनी याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन अशा बेफिकीर चालकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरतीये.